Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण जे स्टार्टरमध्ये most of the time order करतो ते म्हणजे मसाला पापड. मसाला पापड घरच्या घरी कधी आपण जास्त करून बनवून बघत नाही, पण तो खूप सोपा आहे आणि खायला तेवढाच छान लागतो. तर पापड कसा भाजायचा आणि कशा प्रकारे भाजायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's get started. पापड भाजण्याचे ना दोन प्रकार आहेत. एक तर तुम्ही तवा घेऊ शकता किंवा मग पॅन घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही अशा प्रकारे भाजू शकता. याचं कारण असं आहे की आपला जो पापड आहे तो सरळ राहतो, त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पापडवर थोडंसं तेल लावलं ब्रशनी तरीही चालेल आणि मग भाजला तरीही चालतो. पण माझा पर्सनल एक्सपिरियन्स असा आहे की जेव्हा मी तव्यावर भाजते तेव्हा तो लाल होऊन जातो किंवा मग असं जर भाजायचं असेल तर तो व्यवस्थित मला पाहिजे तसा क्रिस्पी होत नाही, तो फुगत नाही. त्यामुळे मोस्ट ऑफ the time ही जी पद्धत आहे ती मी स्किप करते. माझी जी ट्रेडिशनल पद्धत आहे, तव्या तवा न ठेवता किंवा मग पॅनचा वापर न करता डायरेक्ट गॅसच्या शेगडीवरच मी तो पापड भाजते आणि माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की तो पापड फुगतो आणि क्रंची पण होतो. याच्यामध्ये तो ना खूप फुगत नाही त्याच्यामुळे. तर जसं माझे ट्रेडिशनल मेथड आहे तीच मी तुम्हाला दाखवते आहे. तुम्ही कुठलीही पकड घेऊ शकतात, म्हणजे चिमटा ज्याला आपण म्हणतो, किंवा हाताने जरी भाजलं तरी चालेल. गॅसची फ्लेम अगदी लो करायची, त्याचबरोबर सगळ्यात आधी साईड्स जे असतात त्या भाजून घ्यायच्या आणि कम्प्लिटली ट्विस्ट अँड टर्न करत राहायचं एक एक सेकंडला, तेव्हाच हा पापड नाही तर खूप पटकन जळतोसुद्धा, कारण हा पातळ असतो कम्पेअर्ड टू नागलीचा पापड. हा पापड थोडासा पातळ असतो. हा पापड कुठल्याही ग्रोसरी शॉपमध्ये ॲव्हेलेबल आहे किंवा डीमार्टला पण ॲव्हेलेबल असतात, तिथं तुम्ही आणू शकता. आता जो मी तव्यावर भाजला होता ना, हेही मी याच्यावरच पुन्हा भाजून घेते आहे, कारण की तो कच्चा राहायला नको म्हणून, नाही तर मग चव चांगली येणार नाही. आता याच्यासाठी मी जास्त पापड भाजते आहे कारण की मला याच्यामध्ये एक राजस्थानी मसाला चुरा म्हणून आहे तोही एक डिश दाखवायची आहे. सिम्पल आपल्याला हा पापड इथे ठेवून घ्यायचा आहे. कांदा जो चॉप केलेला असतो तो टाकायचा आहे, थोडेसे टोमॅटोज ॲड करा त्याच्यामध्ये. अगदी बारीक शेव मार्केटमध्ये मिळते, ती बारीक शेव याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि तुम्हाला जर जेव्हाही कधी खायचं असेल त्यावेळेस ही लगेच बनवायचं आणि खायचं, नाहीतर काय होतं आपल्याला माहिती आहे, टोमॅटो आणि कांद्यामुळे हे मॉइश्चर पकडतं आणि पापड लूज पडतो, मग खाण्यात काय अर्थ नाही. थोडीशी लाल तिखट टाका, थोडंसं चाट मसाला टाका आणि आपल्या इथं मसाला पापड रेडी आहे. तसंच दुसरी डिश जो राजस्थानी मसाला पापड चुरा फेमस आहे तिथेसुद्धा थोडंसं सेमच आहे, काही वेगळं नाही. आपले जे उडदाचे पापड आहेत जे भाजून घेतलेले तेच आहेत, त्याचे थोडेसे जाड जाड असे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि आपण मसाला पापडमध्ये ज्या काही वस्तू टाकल्या आहेत त्याच याच्यामध्ये आपल्याला टाकायच्या. चव तशीच लागते पण थोडीशी वेगळी पद्धत, थोडंसं वेगळं इनोव्हेटिव्ह मी बनवती आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ॲज it is थोडासा कांदा टाकून घ्यायचा आहे कापलेला, त्यानंतर थोडेसे टोमॅटो ॲड करायचे आहेत. त्यानंतर माझ्याकडे इथे थोडेसे कॉर्न्स होते, ते कॉर्न जे उकडलेले होते ते मी याच्यात टाकले. अगदी पिंचभर याच्यामध्ये मी मीठ टाकते आहे, तुम्ही दिसत असाल, कारण की ऑलरेडी उडदाच्या पापडमध्ये मीठ असतं. त्यानंतर थोडीशी शेव आहे बारीक, ती पण केली, ती पण मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. थोडंसं अगदी याच्यामध्ये आपण मिरची टाकूया आणि चाट मसालाही टाकूया. बस, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.